राज्यसभा निवडणुकीसाठी काल महायुतीतील प्रत्येक पक्षानं आपल्या उमेदवारांची नावं जाहीर केली. त्यामध्ये आधी बाजी मारली ती भाजपनं, नंतर शिवसेनेनं आणि नंतर मग रात्री उशिरा राष्ट्रवादीकडून देखील एक नाव जाहीर करण्यात आलं. अर्थात राष्ट्रवादीकडून जे नाव जाहीर करण्यात आलं ते नाव ऐकून मात्र सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. तिकडे भाजपकडून नुकतेच भाजपमध्ये प्रवेश करते झालेले अशोक चव्हाण, नंतर पुण्याच्या कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी आणि गोप अजित गोपछडे या तिघांची नावं जाहीर करण्यात आली आणि चौथा उमेदवार देणार नाही असं भाजपनं स्पष्ट केलं. नंतर शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांचं नाव जाहीर करण्यात आलं आणि मग राष्ट्रवादीकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी रात्री उशिरा प्रफुल्ल पटेल यांचं नाव जाहीर केलं. आता प्रफुल्ल पटेलांचंच नाव जाहीर का केलं यामागचं गणित अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. मुळातच प्रफुल्ल पटेल हे आत्ता सध्या या घडीला राज्यसभेवर खासदार आहेत. दोन हजार बावीसमध्येच जेव्हा राष्ट्रवादी एक होती, म्हणजे संयुक्त राष्ट्रवादी congress आपण त्याला म्हणूयात, तेव्हाच ते राज्यसभेवर निवडून गेले होते. मग त्यांच्या टर्मची चार वर्ष शिल्लक असताना परत त्यांच्याच नावाची वर्णी का लागली यामागचं देखील गणित समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांच्यावर म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी पक्षात फूट पडली आणि ते अजित पवारांसोबत मूळच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडले त्यावेळी त्यांच्यावर अपात्रतेची याचिका दाखल करण्यात आली आणि त्या अपात्रतेच्या याचिकेवर राज्यसभा सभापतींकडे सुनावणी सुरू आहे. अर्थात जर त्यांची राज्यसभाचं सदस्यत्व त्यांचं जर रद्द झालं तर मात्र मग पुढे अधिक गुंता वाढू शकतो. अर्थात प्रफुल्ल पटेलांच्या ऐवजी इतर नावांची देखील चर्चा सुरू होती. त्यामध्ये पार्थ पवार यांचं देखील नाव आघाडीवर होतं, कदाचित सुनील तटकरेंना पाठवण्याचं देखील नाव आघाडीवर होतं, पण त्यांची नावं बाजूला सारून डायरेक्ट प्रफुल्ल पटेल यांचंच नाव घेण्यात आलं. अर्थात प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे आणि जर त्यांच्या विरोधात निकाल लागला तर प्रफुल्ल पटेलांना पुढे मग कुठे राजकारणात सक्रिय करायचं हा प्रश्न अजित पवार गटाकडे होता, म्हणजे राष्ट्रवादीकडे होता. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. आता प्रफुल्ल पटेल राज्यसभेवर गेल्यानंतर त्यांची जी सध्याची राज्यसभा ते आत्ताचे खासदार आहेत, त्यामुळे त्या त्यांना त्या सदस्यत्व पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि तो राजीनामा दिल्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागेल. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कोट्यात आणखी एक जागा रिक्त होईल आणि भविष्यात जेव्हा केव्हा पोटनिवडणूक लागेल त्यावेळी मग उरलेल्या इतर नावांचा विचार करता येऊ शकतो. एकंदरीतच पटेलांची उमेदवारी म्हणजे अजित पवारांची खेळी असंच म्हणावं लागेल. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.